नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, एम I D C police Thane, Solapur शहर. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाणेकडील गुन्हा नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन चार, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन चार प्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मालापैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी रेकॉर्डवर
आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. घरफोडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असतात काय दुसरं?
त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
बाकी इतर ठिकाणी काय केलेलं आहे?
बाकी नाही, बाकी अजून काय त्यांच्याकडे मिळून आलेलं नाही.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.